मला आपल्या माध्यमातून आनंद होत आहे सांगण्यासाठी की 28 वर्ष पूर्ण झाले माझ्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेस. आणि त्यामुळं सातत्यानं आम्ही दरवर्षी की जे आपले वैभव आहे आपली ह्या महाराष्ट्र भूमीला नव्हे तर संपूर्ण भारताला आणि समृद्ध केले रंगभूमी, असे जे दिग्गज कलावंत आहेत की ते दिवंगत आहेत. अर्थात कलावंत हा कधी दिवंगत नसतो, तो अमरच असतो. परंतु आचार्य अत्रे असतील, जयवंत दळवी असतील, बालगंधर्व असतील, अरुण सरनाईक असतील, स्मिताजी पाटील असतील, यांच्या नावानं आम्ही पुरस्कार देत असतो की ह्या जी समृद्ध रंगभूमी केली, चित्रपटसृष्टी केली, त्यांना अजून समृद्ध करण्यासाठी ही नवीन पिढी देखील तेवढीच तत्पर आहे, तेवढीच ताकदवार आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आमचे अरुण सरनाईक पुरस्कार आम्ही प्रवीण तरडे यांना देत आहेत. अजून तुमचे बालगंधर्व जो पुरस्कार आहे ते ज्ञानेश पेंढारकर जे आहेत त्यांना आम्ही देत आहोत. संकर्षण कऱ्हाडेबद्दल काय बोलावं, तुम्हाला आचार्य अत्रे पुरस्कार ते सर्व गुण, जसं अत्रे हे विडंबरकार होते, उत्तम वक्ते होते, साहित्यिक होते, लेखक होते, हे अनेक पत्रकार होते, कितीतरी त्यांच्या पैलू होते त्यांना. संकर्षण कऱ्हाडे देखील त्याच पद्धतीने लेखक, कवी, उत्तम कलावंत. आणि प्रवीण तरडेंनी तर एक पुण्यात राहून, म्हणजे बरेच जण म्हणतात की मुंबईत जाऊनच सिद्ध करता येतं, पण प्रवीण तरडे आमचा हा रांगडा माणूस, जसं अरुण सरनाईकांचं व्यक्तिमत्व होतं तसंच तो आमचा रांगडा माणूस आहे. त्यांनी पुणे शहरात राहून आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे. त्यांचा स्पृहा जोशी देखील तेवढेच अतिशय जबरदस्त कलावंत आहेत, त्यांना देखील आम्ही पुरस्कार. अरविंद जगतापांबद्दल काय बोलायचं, त्यांचं पत्र त्यांनी कोणत्याही माध्यमात पत्रलेखन हे एकावर कार्यक्रम होऊ शकतो, म्हणजे 2 तासाचा, एवढी त्यांची प्रतिभा आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जी आता अपकमिंग जी जनरेशन आहे, अपकमिंग जी त्यांची वाटचाल सुरू आहे, ही देखील त्यांना देखील त्या कलावंतांबरोबर सन्मान मिळणं अपेक्षित असतं. त्यांचे देखील आता आमची सुवर्ण काळे असेल, ती केवळ लावणीच्या माध्यमातून, अभिनयाच्या माध्यमातून आणि विशेषतः ती इंजिनियर आहे, उच्च शिक्षित आहे. आमच्या रती देशमुख असतील एक आता बालरंगभूमीच्या बरोबर काम करतात त्या, ते हस्तलिखित शाडूच्या गणपतीचे म्हणजे चित्रकार म्हणून ते लॉकडाऊनमध्ये काय ते स्वतःला सिद्ध केलं. असे अनेक कलावंत संबळ वाजवणार आहे आणि ते बॅकस्टेजवर असतात ना, नेपथ्य करणारे, ते खूप कठीण काम असतं. ते रात्ररात्रभर जागणं, त्यांचं ते स्टेज तयार करणं. ते जम्माड म्हणून आहे आमचं त्या संदीप देशमुख म्हणून, त्यांना जम्माड आम्ही म्हणत असतो. अजून संदीप जगदाळे असतील, सोमनाथ तरटे हा केशवराव बडगे हे संबळ हे गाणं म्हणून वाजवत होते. आम्ही त्यांना एका ठिकाणी पाहिलं, ते अतिशय प्रतिभावंत असलेला मुलगा तो स्वतः गायन करून वादन करतो, त्याचा देखील सन्मान आम्ही त्या निमित्ताने घेत आहोत. त्यामुळे आणि या ठिकाणी राज्यामध्ये प्रथम आलेले आपल्या शहरातले भूमिपुत्र असतील, आदरणीय मनोहर जुवाटकर असतील, कमलेश बिचे असतील, विनायक परदेशी असतील, अथर्व कुलकर्णी असेल, श्रुती भोसले असेल, दिनेश साबळे, अशा अनेक मंडळींना आपण त्या निमित्तानं संधी उपलब्ध करून देत असतो. मला आनंद आहे की आमचे विश्वस्त येतात, अशोक हांडे तुम्हाला दिलेले आहे. आणि पालकमंत्री अजितदादांच्या कामाबद्दल उपमुख्यमंत्री तर आहेच, प्रशासकीय म्हणून आहेच, परंतु कलात्मक त्यांचे योगदान काय आहे हे देखील मी तुमच्या समोर आता व्यक्त झालेलो आहे. त्यामुळे ह्या सर्व आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की आपण जास्तीत जास्त बहुसंख्येनं आमच्या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित राहावं.